तर विलंब न करता तुम्ही चॅनलवरती जर माझ्या नवीन कोणी असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, जेणेकरून आपली कम्युनिटी टिकून राहील आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल आणि तुमच्या एका सबस्क्राईबमुळे गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. ह्याचं पण पुण्य तुम्हालाच लागणार आहे. त्यामुळं माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला होता बोल, ती होती उतरणी, तिटकता गदिगण दहा दहा, तिटकता गदिगण दहा दहा, तिटकता गदिगण. तर ही उतरणी आमचे एक मित्र आहेत सुहास म्हणून, तर त्यांनी फोन करून मला सांगितलं की मी उतरणी बसवली आणि त्यांनी मला व्हिडिओ करून करून पण पाठवला. तर माऊली, जर तुम्हाला कोणाला वादन क्षेत्रामध्ये काही अडचण आली तर तुम्ही माझ्याशी डिरेक्टली संपर्क करू शकता. तुम्हाला क्लास करायचे असतील तर शनिवार रविवार मी क्लास घेतो, माझ्याकडे तुम्ही क्लास पण लावू शकता. तुम्हाला पूर्ण चोवीस घंटे माझं मार्गदर्शन राहील. कधी तुम्ही कॉल करा, कधी व्हिडिओ पाठवून द्या वाजवलेले, काही समस्या आल्या तरी काय, आपला फक्त उद्देश एवढाच आहे. आपल्या शाळेमध्ये असताना एक कविता होती, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम आर पावे. माझाही तसाच कार्यक्रम आहे देवा. <clears throat> माझ्याकडं कला आहे. आज आपलं सोशल मीडियाचं एवढं युग आहे, या सोशल मीडियाच्या युगामध्ये आज मी घर बसल्या तुम्हाला ऑनलाईन मी माझे प पखवाजाचे व्हिडिओ मी करून पाठवू शकतो. तर कालांतराने कलाकाराने पण बदललं पाहिजे. आणि कलाकाराचं काय हो, कलाकाराला समाजाने खरंच सहकार्य करण्याची गरज आहे. आपण कीर्तनाला जातो, कलाकाराला मानधन किती देतात, बरं शेवटी कलाकार म्हातारा जर झाला तर त्या कलाकाराला म्हणतात त्या बाबाला पखवाज वाजवायना झालाय, दुसऱ्याला कोणाला तरी बोलवा. असं करू नका माऊली. लावूनी मृदंग श्रुती टाळ घोष शेवू ब्रह्मरस आवडीने. जर कीर्तनामध्ये पखवाज लावला तर कीर्तनामध्ये ब्रह्मनाद निर्माण होतो. त्या ब्रह्मनादाचा आणि वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणजे पखवाज वादक सुद्धा आहे, हे तुम्ही विसरू नका. कीर्तनामध्ये जर पखवाज नाही लावला तर ते कीर्तन होत नाही, ते प्रवचन होईल किंवा काय व्हायचे ते होईल मला माहीत नाही. पण तुकाराम महाराजांचा अभंग आहे, संतांचा अभंग आहे, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष. मृदंग लावल्याच्या नंतर श्रुती टाळ घोष म्हणजे टाळाचा आनंद, श्रुतीचा आनंद, ब्रह्मनादाचा आनंद निर्माण होतो. त्यामुळं तुम्ही कलाकाराला जपा, कलाकारांचं खच्चीकरण करू नका. तर चला, आज थोडा व्हिडिओला विलंब लागलाय, बोलण्याच्या ओघामध्ये समजत नाही कधी कधी, कारण भावना कधी पण व्यक्त करणं गरजेचं असतं समाजाच्या पुढे. तर आजचा बोल आहे आपला धागी नत्ता घी घेता घी घेता घी घेता. आता ह्याच्यात दोन बोल आहेत वेगवेगळे. आता सुरुवातीला आपल्याला धागी नत्ता अ घी घेता एवढा बोल आपल्याला म्हणायचा आहे. अ म्हणजे ही बोलातली मोकळी जागा आहे. ही मोकळी जागा आपल्या मनातले मनात म्हणायची किंवा म्हणून दाखवायची, त्यातलं अंतर सोडायचं, ह्याची ही साध्या गावंढळ भाषेमध्ये सांगण्याची ही पद्धत आहे. शास्त्रीय पद्धतीमध्ये त्याला वेगळंच म्हणतात, पण आपण साध्या भाषेत शिकू, जास्त शास्त्रीयमध्ये तरी कायला जायचं आहे.
तर बोल आहे धा गी न ता अ घी घी ता घी घी ता अ घी घी ता धा गी न ता घी घी ता घी घी ता अ घी घी ता. आता हा बोल वाजवायचा कसा ते बघून घ्या. धा म्हणजे थाप आणि ग या दोन्हीचा मिळून झाला धा. आता गी म्हणजे ग, धूमपानावरचं ग, न म्हणजे तीन बोटाने न आणि ता. आता इथं ता डबल आहे, हे ता म्हणजे सिंगल झालं. आता डबल म्हणजे इकडचं क आणि ता ह्या दोन्हीचा मिळून झाला ता, डबल ता वाजवायचा आपल्याला. धा गी न ता म्हणजे इकडचं क आणि इकडचा ता हे एकदाच वाजवायचं आहे आपल्याला पखवाजावरती. ता ह्याला म्हणायचं डबल ता. धा गी न ता अ घी घी ता म्हणजे अ ही जागा आहे बरं का मोकळी, ह्याच्यातलं अंतर आहे, हे अंतर तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे, नाहीतर बोल लक्षात येऊन काही फायदा होणार नाही. हे अंतर लक्षात ठेवा. धा गी न ता अ म्हणलोय ना, अ घी घी ता, धा गी न ता अ घी घी ता घी घी ता अ घी घी ता. आता एकच ता डबल आहे, बाकीचे ता पूर्ण शाईपुडीवरती वाजवायचे. बघा आता बोल डबल. धा गी न ता अ घी घी ता घी घी ता अ घी घी ता. आता घी घी ता म्हणजे धूमपानावरती दोन वेळेस घी वाजवायचे. घी घी ता अ घी घी ता. एकदम सोपा बोल आहे. आता मी थोडी स्पीड वाढवून वाजवून दाखवतो तुम्हाला, ते रिदम डोक्यात बसेल, त्यानुसार तुम्हाला प्रॅक्टिस करायला सोपं जाईल. म्हणजे धा घी न ता घी घी ता घी घी ता घी घी ता.
अशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची. जर तुम्हाला काही अडचण आली तर मला डिरेक्टली कॉल करा, संपर्क करा किंवा मॅसेज करा व्हॉट्सअपला, काही अडचण नाही. तर चला माऊली, आजचा हा पुन्हा व्हिडिओ बघितला आहे. हे रामकृष्ण हरी भजनाचे बोल आहेत. यानंतर उतरणी वाजवायची असते, ही उतरणी आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी.